राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसापूर्वी सादर केलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना यासह राज्यातील चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज, वारीतील दिंड्यांना प्रति दिंडी वीस हजार रुपये अर्थसहाय्य आणि निर्मल वारीसाठी छत्तीस हजार कोटीचा निधी, मागेल त्याला सौरपंप अशा योजनांचा अन्य बाबी मिळून एकूण सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटीची आर्थिक तरतूद असलेल्या समाविष्ट केलेल्या कल्याणकारी योजनामुळे सर्वसामान्यांचं जीवनमान उंचवण्यास मोठी मदत होणार असल्याचं माजी केंद्रीय मंत्री यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.
हो दादा.
दादा.
या वर्षीचा अर्थसंकल्प राज्य सरकारने जो विधानसभेत मांडला त्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, युवक, महिला, मागासवर्गीय, आदिवासी आणि अल्पसंख्याक आणि कृषी क्षेत्राला आणि आरोग्य आणि पर्यटनाला चालना देणारा अशा प्रकारचा दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प विधिमंडळामध्ये सादर करण्यात आला. आणि प्रामुख्यानं सामान्य माणसाचं जीन जनजीवन सहजरित्या कसं शक्य होईल अशा प्रकारच्या योजनांचा समावेश या वर्षीच्या अर्थसंकल्पात करण्यात आला. आपण बघितलं असेल की यावर्षी पंढरपूरची यात्रा वेळेवर पाणी पडल्यामुळं मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि त्यासाठी निर्मल वारीसाठी म्हणून मुद्दा म्हणून सरकारनं यावर्षी छत्तीस कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि ज्या काही रजिस्टर दिंड्या आहेत त्या दिंड्यांना वीस हजार रुपये देण्याचं सुद्धा राज्य सरकारनं जाहीर केलेलं आहे. एकवीस ते साठ वर्ष वरा वयाच्या ज्या काही महिला आहेत अशा महिलांना दर
आहे जरांगे पाटलांचं दोनच दिवस बाकी आहेत आणि उद्या जरांगे पाटील जालना दौऱ्यावर आहेत.
आम्ही अनेक वेळेस सांगितलंय की मराठा आरक्षणाचा विषय हा कोण्या राजकारणाचा विषय होऊ नये. सर्व राजकीय पक्षांनी एकत्र बसून या निर्णयाचा मार्ग शोधला पाहिजे, या मताचे आम्ही सुरुवातीपासून आहे.
भारतीय जनता पक्षाचं राज्यात सरकार असताना आरक्षण दिलं गेलं होतं. ते आरक्षण चॅलेंज झालं. सुप्रीम कोर्टामध्ये त्याला स्थगिती मिळाली, हायकोर्टामध्ये त्याला स्थगिती मिळू दिली नाही. पुढच्या काळामध्ये सत्तांतर झालं आणि सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाल्याच्या नंतर जे कोणी त्या काळात सत्तेत होते त्यांनी त्यासाठी लागणारी वकिलाची फौज किंवा अन्य सप्लिमेंटरी माहिती द्यायला पाहिजे ती दिल्यामुळं ते आरक्षण रद्द झालं, पुन्हा सत्तांतर झालं आणि आत्ता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा या तिघं मिळून जे सरकार चालवतात या सरकारने दहा टक्के आरक्षणाचं दिलेलं आहे. या उपरही समाजाचं समाधान जर झालं नसेल तर काय मार्ग निघू शकतो यासाठी काल सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मला असं वाटतं जेव्हा कधी जटिल प्रश्न निर्माण होतात तेव्हा सगळ्यांनी एकत्र येऊन त्या प्रश्नाची सोडवणूक केली पाहिजे. यासाठी जी कालची बैठक होती त्या बैठकीमध्ये आत्ता जे काही विरोधी पक्ष म्हणतात ते स्वतः त्यांनी बहिष्कार टाकला. याचा अर्थ त्यांना या आरक्षण देण्याच्या संदर्भात आस्था नाही, आम्ही आरक्षणाचे बाजूचे आहोत. त्यामुळं अशा प्रकारच्या ज्या रॅल्या आणि आत्ता जी काही आरक्षणाची मागणी होते ती योग्य आरक्षण मिळावं या मताचे आम्ही, आमचा पक्ष आहे, आमचा महायुतीसुद्धा आरक्षणाच्या बाजूची आहे. परंतु ज्या पद्धतीनं या प्रसंगाला तोंड देऊन त्यातून मार्ग काढण्याची जी काही योजना आखायला पाहिजे सर्वांनी मिळून आखायला पाहिजे.